भाजपा खालापूर तालुका मंडळ आयोजित खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला महिलांची अलोट गर्दी. शासनाच्या वतीने महिलांसाठी राबवली जाणारी लाडकी बहीण योजनेचे संकल्पक राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे असून त्यांनी सदरची योजना कार्यान्वित केली आहे. लाडक्या बहिणींचा लाडका देवोभव असल्याने या योजनेचा नक्की महिलांना काय फायदा झाला आहे याची माहिती घेण्यासाठी सदरच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असल्याचे भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. नवरात्र उत्सवात महिलांनी एकत्र यावे या मुख्य उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण जिल्हाभर होत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. खालापूर तालुक्यात ग्रामीण भागातील वावोशी या ठिकाणी भाजपच्या खालापूर तालुका मंडळ विभागाच्या वतीने महिलांचा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या महामेळाव्याला जवळपास पंधराशेपेक्षा जास्त महिलांनी हजेरी लावल्याने आयोजकांची चांगलीच तारंबळ उडाल्याचे पाहायला मिळाले. सदरच्या कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, नागेश पाटील, रवींद्र पाटील, भरत महाडिक, सुजाता दळवी, श्वेता मनवे, निकिता एलंडे, वत्सला मोरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले. नवज्योत पिंगळे, रायगड.
म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची संकल्पना आहे. ही संकल्पना त्यांची काय आहे? तर गेल्या वर्षी ज्या वेळेला दिल्लीला एक मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री हे शिवराज सिंग चौहान साहेब यांची भेट देवेंद्रजींबरोबर झाली. शिवराज सिंग चौहान हे कोण आहे? तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री त्यावेळेचे होते, आता केंद्रीय मंत्री आहेत. मध्य प्रदेशमध्ये संपूर्ण देशभरामध्ये पहिलं राज्य असं आहे मध्य प्रदेश की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ही योजना त्या ठिकाणी लाडली बहन ही योजना लागू केली. आणि ती ज्या दिवशी लागू केली, गेली अनेक वर्ष, जवळजवळ पाच ते सहा वर्ष ती योजना ही अजूनपर्यंत चालू आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथे मध्य प्रदेशमध्ये आहे, अजूनही ती योजना लागू आहे. ती चर्चा दिल्लीच्या बैठकीमध्ये माननीय देवेंद्रजींबरोबर झाली आणि मग गेल्या वर्षीपासून माननीय देवेंद्रजींनी इकडच्या सगळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळ्या मंत्र्यांची चर्चा केली, आपण असं काय करू शकतो का? आणि मग त्याचा अभ्यास केला, त्याचे नियम बनवले आणि त्याच्यासाठी म्हणून वेगळा फंड हा बाजूला केला आणि त्याच्यानंतर ही घोषणा ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केली. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सगळ्यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नावाने आपण सगळेजण लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा देवाभाऊंचे माननीय आभार मानण्यासाठी हा कार्यक्रम आपण सगळीकडे करतोय. हे जे पैसे मागाशी सांगितलं.
भारतीय जनता पार्टी आयोजित अ, खेळ पैठणीचा तसेच लाडकी बहीण योजना यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
वही न करता इथे
अ, आज आपण बघितलं की आज ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांचा मिळालेला आहे.
थोडं मागे व्हा ना जरा, इकडे इकडे कोण बसतोय?
आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेमधून ज्या महिलांना जो त्यांना लाभ भेटलेला आहे त्याच्यामधून आपण त्या महिलांनी कसं व्यवसायात उतरावं आणि त्या अ, पैशाचं कशा पद्धती पद्धतीने नियोजन करावं याबद्दल थोडीफार माहिती सांगितलेली आहे.
चप्पल मागे घ्या थोडं.
आणि ज्या महिला व्यवसाय करू इच्छितात त्यांना आपण सोबत घेऊन आम्ही स्वतः ट्रेनर अरेंज करणार आहोत आणि ते ट्रेनर गावोगावी त्यांच्यापर्यंत पोहोचवून आपण जसं की फिनेल, लिक्विड, हँडवॉश असे व्यवसाय आम्ही चालू करण्याच्या प्रयत्नात आहोत. अशासाठी आम्ही ट्रेनरसुद्धा अरेंज केलेले आहेत.
तुम्ही या इकडे.
तर ज्या महिला आमच्याकडे मागणी करतील त्यांच्यापर्यंत आम्ही ते ट्रेनर पोहोचवण्याचं काम करणार आहोत.
तुम्ही नाही, तुम्ही नाही, बाद. तुम्ही पण बाद झाला. Thank you.
तसेच आज आम्हाला खूप आनंद होतोय की इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांनी इथे गर्दी केलेली आहे आणि अशा पद्धतीने जर महिलांनी साथ दिली तर आम्ही पण त्यांच्यासाठी काम करण्यासाठी असेच पुढे अ, जात ग्रामीण.
या दोघींची पावलं एकत्र पडलेली आहेत आणि या दोघी जणी टॉप ट्वेंटी मध्ये गेलेली आहेत. तुमची नावं दोघींची डिक्लेअर झाली. चला, पुढच्या पाच जणी पटकन यायचे आता आणि इथे थांबा.
आज जर बघितलं तर आपल्या ग्रामीण भागामध्ये भाजप दिसत नव्हतं, पण आज ज्या पद्धतीने आपण काम करतोय, महिलांपर्यंत योजना पोहोचवतोय, तर भाजपचं काम हे मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि ग्रामीण महिलांच्या मनामध्ये आज कमळ फुलत आहे असं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा, दे पटकन. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्यांना सांगतो, डान्स मध्ये ज्या ऑलरेडी आलेल्या.